अहो, ज्या पाकिस्तानामध्ये पेट्रोलचा भाव चारशे रुपये आहे, चारशे रुपये लिटर. पाण्याची बाटली आपली एक लिटरची दोनशे रुपयाला मिळते. अंडा आपल्याला दीडशे रुपयाला त्या ठिकाणी एक अंडा मिळतं. या पद्धतीची महागाई माझ्या भारतात आहे.
आता तानाजी सावंतला जाऊन म्हणावं पाकिस्तानमध्येच मतदान मागा. ओमराजे निंबाळकर यांनी मोदीजींची एक कॅसेट या ठिकाणी दाखवलेली होती महागाईबद्दल, गॅसबद्दल, जो साडेचारशे रुपयाला आपल्याला काँग्रेसच्या राज्यामध्ये मिळत होता. तसंच काल आपल्या पालकमंत्री ती तानाजी सावंत यांनी सुद्धा एक भाषण काल केलेलं आहे. त्यांनी त्या भाषणामध्ये काय सांगितलं, महागाई महागाई तुम्ही करता, अहो त्या पाकिस्तानमध्ये जावा, तिथं चारशे रुपये पेट्रोल झाले, भारतात शंभर रुपयाला असलं म्हणून काय झालं, हे तानाजी सावंत यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. दुसरं वाक्य त्यांनी सांगितलं, बिस्लरीची बाटली त्या पाकिस्तानमध्ये दोनशे रुपयाला, आपल्या भारत देशामध्ये वीस रुपयाला मिळते. म्हणजे या तानाजी सावंतला सांगायचंय की भारत देशामध्ये महागाई नाही. ज्या वेळेस पेट्रोल भारत देशामध्ये चारशे रुपयाला मिळायला लागेल त्याच वेळेस आपण महागाई समजायची, हे तानाजी सावंत यांच्या भाषणामध्ये सांगतायत. वेळ असल्यामुळं मी जास्त सांगणार नाही, तो व्हिडिओ तिथं वाजवतो आणि मशाल या चिन्हावर आपण मतदान करावं एवढी विनंती करतो. ते क्लिप आपण या ठिकाणी ऐकावी.
अहो, ज्या पाकिस्तानमध्ये पेट्रोलचा भाव चारशे रुपये आहे, चारशे रुपये लिटर. पाण्याची बाटली आपली एक लिटरची दोनशे रुपयाला मिळते. अंडा आपल्याला दीडशे रुपयाला त्या ठिकाणी एक अंडा मिळतं. या पद्धतीची महागाई माझ्या भारतात आहे.
आता तानाजी सावंतला जाऊन म्हणावं पाकिस्तानमध्येच मतदान मागा.